गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण सध्या आहोत चांदोली या ठिकाणी आणि सकाळचे बरोबर 6:30 वाजलेत. व्हिडिओची सुरुवात करतो आहे आपण की आतमध्ये गाडीमध्ये जर तुम्ही बघत असाल की आपली फोर व्हीलर गाडी आणि याच्या आतमध्ये आपण बेड, हा बेड केला होता, हे बघा. आणि हे रात्र पूर्ण आपण आज गाडीमध्ये झोपलो होतो. बेडचा पूर्ण व्हिडिओ नंतर मी करेन, पण आता आपण चांदोली या ठिकाणी आहोत आणि खूप चांगला व्ह्यू सकाळचा तुम्हाला दिसतोय. पाठीमागं बघत असाल, हे सनराईज रिसॉर्ट चांदोलीमधलं अप्रतिम रिसॉर्ट आहे. खूप सुंदर रिसॉर्ट तुम्हाला पाहायला मिळतं माझ्या पाठीमागे. खूप म्हणजे खूपच सुंदर. तुम्ही एक वेळ इथे भेट देऊ शकता. असं हे रिसॉर्ट चांदोली डॅमच्या बरोबर वरती. आणि आता थोड्याच वेळात सनराईज होईल, तो सनराईज आपल्याला पाहायचा आहे. आता मस्तपैकी आपण आपल्या गाडीमध्ये जे आपण किचन केलेलं आहे, इथं पाठीमागे तुम्हाला किचन नंतर मी दाखवेन कशा पद्धतीने आपण किचन केलेलं आहे. रात्री आम्ही थोडंसं काही जेवण बनवलेलं. किचनचं पूर्णपणे सेटअप कसं आहे काय आहे, हे सर्व आपल्याला पाहायला मिळणार आहे थोड्या वेळामध्ये, तेही आपण बघूया. आणि अशा प्रकारे आपण चांदोली या ठिकाणी आहोत. अप्रतिम असं रिसॉर्ट, सनराईज रिसॉर्ट चांदोली डॅमच्या बरोबर वरती आहे. तुम्ही पाहू शकता, जबरदस्त व्ह्यू रिसॉर्टचा आपल्याला दिसतोय आणि एवढं सुंदर रिसॉर्ट तुम्हाला इथे पाहायला मिळेल. एक वेळ अवश्य तुम्ही भेट देऊ शकता इथे. खूप व्ह्यू पाठीमागे. आत्ताच आपण सनराईज बघितला आणि आपण आता चहाचा आस्वाद घेतोय. बघा, चहा रेडी आहे, एकच नंबर. एवढी जबरदस्त सोय रिसॉर्टला तुम्हाला पाहायला मिळते. लगेच चहा सकाळ सकाळी पाहिजे तुम्हाला, मॉर्निंग टी तुम्हाला पाहायला मिळेल इथे.
हो, बसा की. ओके, 2 मिनिट पुश करा.
टी ट्री हाऊसेस तुम्हाला पाहायला मिळत पाठीमागे. पूर्ण आता एक्सप्लोअर करणार आहोत रिसॉर्ट आपण. चहाचा आस्वाद हे बघा, मस्तच.
बस बस.
सुंदर प्लेस मित्रांनो, सनराईज रिसॉर्ट चांदोली डॅमच्या बरोबर वरती आहे आणि अप्रतिम रिसॉर्ट. हे बघा, इथे पुढं तुम्हाला डॅम दिसतोय. हा सुंदर परिसर चांदोलीचा माझ्या पाठीमागे पुढे समोर बघत असाल तुम्ही. आणि हे बघा, इथे स्विमिंग टँक वरती वरती एक जबरदस्त असा स्विमिंग टँक तुम्हाला दिसतोय. खूप छान स्विमिंग टँक इथं वरती तुम्हाला दिसतो टेरिसवरती. हा टेरिसचा व्ह्यू आहे, लक्षात घ्या. खूप जबरदस्त असा टेरिसचा व्ह्यू. आत्ताच सनराईज झाला आहे आणि सनराईजचा शॉट तुम्ही पाहिला. जबरदस्त असा व्ह्यू. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प बघता तुम्ही मित्रांनो. आणि चांदोली अभयारण्याचा आतमध्ये जायचा रस्ता, आपण एंट्री पॉईंटवरती आहोत. तुम्ही हा परिसर बघताय, सह्याद्री व्याघ्र राखीव. सुंदर सकाळचा परिसर तुम्हाला दिसतोय. आणि इथून आतमध्ये खूप खूप किलोमीटर आतमध्ये हे अभयारण्य आहे. चालू होतं, इथून स्टार्ट होतं. ह्याच बाजूला इकडे डॅम आहे आणि डॅमच्या अवतीभोवती पूर्णपणे हा व्याघ्र प्रकल्प आहे. विस्तृत जंगल तुम्हाला पाहायला मिळते आतमध्ये. बघूया, आपण आतमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, चांदोली या ठिकाणी आपण छोटासा जंगल ट्रेक करतोय. तुम्ही बघत असाल पुढे जबरदस्त असा थ्रिल. म्हणजे चांदोलीला तुम्हाला खूप ऑप्शन्स आहेत. एक म्हणजे सनराईज रिसॉर्ट, एक जबरदस्त आणि अप्रतिम असं रिसॉर्ट आहे बरोबर चांदोली डॅमच्या वरती. तुम्ही त्या रिसॉर्टला येऊ शकता. तिथून नंतर रिसॉर्टला तुम्ही राहून तिथून बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करू शकता. याच्यामध्ये चांदोली डॅम असेल, जंगल सफारी असेल, व्याघ्र प्रकल्प, सुंदर व्याघ्र प्रकल्प चांदोलीमध्ये आहे. छोटे छोटे ट्रेक्स आहेत, धबधबे आहेत. पावसाळ्यामध्ये तुम्ही धबधब्यांचा एन्जॉय करू शकता, आनंद घेऊ शकता. म्हणजे बऱ्याच गोष्टी आपण चांदोली या ठिकाणी पाहू शकतो. जर सातारा, पुणे, मुंबईवरून जर कोण पर्यटक येणार असतील त्यांच्यासाठी खूप जबरदस्त असं लोकेशन हे चांदोली या ठिकाणी आहे. तर एक वेळ अवश्य तुम्ही भेट द्या चांदोलीला, कारण की नवीन प्लेस आहे आणि सध्या आत्ता पर्यटनामध्ये खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होण्याच्या मार्गावरती असं हे चांदोलीचा पूर्ण परिसर आहे आणि सुंदर निसर्ग तुम्हाला इथं पाहायला मिळेल, अप्रतिम निसर्ग. हे बघा, जबरदस्त असं जंगल तुम्हाला पाहायला मिळतंय. ट्रेकिंगसाठी, ट्रेकिंग अनुभवण्यासाठी अप्रतिम प्लेस. तेव्हा एक वेळ नक्की भेट द्या तुम्ही, मला पाहायला मिळेल.